या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार तुमचा चार हजार कोटीचा गुटा केलेला सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्धवस्त केलेला उमेदवार होता आणि जनतेने त्याला किती जागा दाखवून दिलेली आहे गोरेगावचा मतदा हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी काम उभं राहिला भूलतापांना आधी

अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही तोंडात एक पोटात त्याला तुम्हाला ही शिक्षा देतो